कुठे गेलतात?
कामाला.
काय कसल्या कामाला गेलतात?
बिगारी काम. मला सुपरवायझर केलं त्यांनी.
एक दोन दिवसात तर सुपरवायझर केलं का?
माझं काम बघून, माझी उन्नती, माझी प्रगती बघून त्यांनी मला सुपरवायझर केलं आहे. मला फक्त बिल्डिंगच्या खाली असं उभं राहायचं आहे.
हो का?
आणि जे जाते त्याला सांगून फक्त म्हणायचं, ए पटपट उरक, ए पटपट उरक, इटा टाक, वाळू टाक.
बाय बाय बाय, म्हणजे तुम्ही फायनली काहीतरी काम करायला लागलात. अहो पहिल्यापासूनच असं काम करायचं की हो, मग कशाला त्या नेटवर्क मार्केटिंगच्या जाळ्यात घुसलात आणि एवढे मोठे पैसे बरबाद केले. पहिल्यापासून असं काम केलं असतं तर आज खरामत खायला असतं. बघा आता दोन दिवसाचे तीनशे सहाशे चार पाचशे रुपये.
नेटवर्क मार्केट ने नेटवर्क मार्केटिंग मी सोडली नाही. सध्या आमची कंपनी पळून गेली, म्हणजे पळून पळून नाही म्हणता येत, कंपनीचं थोडंसं दिवाळी निघलं आहे ना, कंपनी थोडीशी म्हणजे थोडं स्वतःला विचारायला लागली, नेमकं आपण का डुबलोत, आपण काय चुका केल्यात, हे ह्यांचा विचारी निमय चालू आहे.
हं. हं. हं.
त्यामुळे आम्हाला त्यांनी सांगितलं, सुट्ट्या दिल्यात, म्हणजे एक दोन तीन महिने तुम्ही खालच्या तुमचे जे क्लायंट आहेत, ज्यांनी पैसे भरलेत त्यांना सांभाळा म्हणलेत ते, म्हणजे त्यांना समजून समजून सांगा.
सुट्ट्या दिल्यात. हं. हं. हं.
मग मला असा वेळ आहे आणि आपण जमिनीशी जुडलेले माणसं आहेत, गोरगरीब पाचशे रुपयात कसा दिवसभर काम करतात हे बघण्यासाठी मी खास तिथं गेलो होतो.
हं. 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 हं.
पण मला ते इटा बिटा उचली तर आलाच नाहीत, म्हणून ते जे माणूस आहे ते मला तुझ्यात क्वालिटी आहे म्हणले, तू काय कर, लोकांकडून काम करून घे.
हं. हं.
मग मला सुपरवायझर केलं आहे.
हं. मग तुमच्याकडे लोकांकडून काम करून घ्यायची, लोकांकडून पैसे डुबवायची, लोकांकडून पैसे घ्यायची दलमताच क्वालिटी ना. जसं माझ्या पप्पाला फसविलं, पुन्हा त्या नेटवर्क मार्केटिंग मध्ये बाकीच्या लोकांना फसविलं. चपलीला काय झालं?
चप्पल तर घालायच नाही ना. हे जे लोक बगर चपलाचं हिंडत आहेत त्यांचं दुःख मला जाणवाय जाणून घ्यायचं आहे की ते how he will survive, म्हणजे ते कसं जगू शकतात बिना चपलीचं.
हां, बिना चपलीचं.
मग आपणही तसंच त्याच पद्धतीचं वागायला पाहिजे ना, म्हणजे आपला बी अनुभव. बघू आता माझ्याकडे लय मोठे पैसे म्हणून मी नाही मारल्यासारखं करायला पाहिजे.
कुठे तुमच्याकडे लय मोठे पैसे? अहो घरामध्ये खायला माळवं नाही. आणि हे मग कपडे बी फटके तुटके घालायचे.
आता उद्यापासून तेच करायचे. आज चपलीचं मी बघितलं ना, म्हणजे चप बगर चपलीचं लोक कसे जगू शकतात, बगर चपलीचं लोक कसे राहतात हे बघितलं.
समर्पण केलं. हम्म.
उद्या मी कपडे फाटलेले घालणार आहे.
हम्म, हम्म,
माझ्या घरात कपडे फाटलेले नसले तर एक काम कर, नवा एखादा ड्रेस आहे ना माझा, तो असा फाड.
हम्म. हम्म. तुमचे सगळे कपडे फाटलेले इथं. उगा एक दोन ड्रेस चांगले, बाकी सग चट फाटलेले इथं, फटके तुटके झाले ते. एक धाडाचा ड्रेस नाही तुम्हाला.
अच्छा, तर मग आता आपल्याला त्या पद्धतीने जगायचं.
हां,
एकदम गरीब, एकदम भिकाऱ्यागत मी जगणार आहे माझं आयुष्य राहिलेलं आता.
जगायचंय काय तर जगायचं काय? आणि तुम्हाला चप्पल तर तुमची दोन तीन दिवसापूर्वीच तुटलेली. चप्पलच नाही तुम्हाला हो. हा, चप्पल नवीन आणा म्हणलं होतं ना तुम्हाला कामाच्या पैशाने.
होय हो.
माझा पगार आणखीन टाईम आहे पगाराला.
आता हे पगार कधी येईल?
हे पगार हप्त्याच्या हप्त्याला असतोय.
हो का?
मला साडेचारशे रुपये रोज आहे.
हम्म बाय बाय बाय.
आणि ते बी आमचं जे गुत्तेदार आहे ते रोज संध्याकाळी मला तीन वडापाव खाऊ घालतोय काम सुटल्यावर.
हम्म. अयो, म्हणजे खाऊन पिऊन.
लय दया दयाळू माणूस आहे.
हम्म.
दुपारी मला त्याच्या त्याच्यासोबत म्हणजे त्याच्यासोबत जेवाय बसतो.
हम्म.
कोण आहे एवढं भारी माणूस सांग?
कुणीच नाही ह्या जगामध्ये, सगळ्यात भारी तुम्ही आहेत.
नाही नाही, तो भारी गुत्तेदार, पण ते मला बी मी बी भारीच आहे ना.
हं? हो हो हो.
मला असं टेबलला बसून म्हणतो, घ्या ना चपाती घ्या, भाजी घ्या.
म्हणून तर तो तुम्हाला
त्याच्या त्याच्यासोबत जेवतो मी.
हम्म हम्म हम्म.
आणि जेवलं कीच मग मला पटकून मग
उद्यापासून आपला आपला डबा घेऊन जा आता, माळव बिळव आणा, म्हणजे तो बसविणार नाही टेबलला. हं?
कम.
मग आता गरीबासारखं सगळे माणसं जे होते, तुम्ही एकटेच पडून त्याच्या तोंडाकडे कंटिन्यू तुम्ही त्याच्या तोंडाकडे बघत बसल्यावर काय करीन तो बिचारा, घास बीस लागण्यापेक्षा.
नाही, मी त्यांना म्हणलं माझी सवय आहे, मी सकाळी जेवल्यानंतर दुपारी जेवत नाही, पण ते लय आग्रह केल्यावर मी बसत असतो. आता मला गरज नाही.
हम्म.
संध्याकाळी तीन वडापाव दणकून खाता खात असतोय.
हम्म.
आणि त्याचा माझ्यावर लय जीव आहे, विशेष जीव आहे माझ्यावर.
हम्म.
मला म्हणते सर, मला डायरेक्ट सर म्हणतो ते, सर तुम्ही तुमचं जे काम आहे ते खरंच खूप छान आहे आणि तुम्ही कष्टाळू आहेत.
हम्म. अयो. हम्म. हम्म. पहिल्यापासूनच हे करायचं की उगच उगच त्या नेटवर्क मार्केटिंग मध्ये घुसला.
अगं आता हे फक्त मी दीड महिना करणार आहे लगेच सर.
पुन्हा पुन्हा ह्या दीड महिन्यामध्ये जे काही पाच दहा हजार कमी होतात, पुन्हा लगेच त्या कंपनीमध्ये डुबवायचे, लुटारू मध्ये लुटवायचे.
सर मला म्हणले तीन चार महिने आम्ही एकदम विचारीने करणार आहेत आणि तीन महिन्यानंतर आपण असं असं गरुड झेप घेणार आहेत की एकदम क्षितिच्या पलीकडे जायचंय.
आणि पुन्हा चांगलं तुमचं हा. हम्म. हम्म हम्म हम्म.
सर मला कालच म्हणलं, हिम्मत करने वालों की कभी हार नहीं होती.
तुम्ही काय करता, पण तुम्ही ते नेटवर्क मार्केटिंग मध्येच घुसता, तुम्हाला त्याचा येडच जाई नाही का कुणा कुणी तुमच्यावर करणी बिरणी केली का काय?
अगं सर काय म्हणलेत काल, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती और नैयों से लय टकरा कर कभी नैया, लहरों से टकरा कर कभी नैया पार नहीं होती, ठोको ताली असं म्हणलेत.
हम्म. चालतंय,
हिम्मत करा म्हणले, किनाऱ्यावर जर जायचं असेल तर तुम्हाला हातपाय हल्लीशी किनारा भेटू शकत नाही म्हणले.
खरं आहे ना.
म्हणून मी आता ठरवलं तीन चार महिने दीड दीड दोन महिने इकडं मस्त काम करणार, दु लोकांचं दुःख दुःख जाणून घेणार आणि लोकांसाठीच काम करायचं आता इथून पण.
हम्म. हम्म.
नेटवर्क मार्केटिंगमध्ये जेवढा पैसा येईल सगळा लोकांवर उधळायचा असा.
उलट झालं हे, जेवढा बी हे काम करून येईन का पैसा, तो सगळा नेटवर्क मार्केटिंग मध्ये उधळायचा असा. ते बरोबर आहे. चला घरी.
बरं चल मला जेव जेव जेवायला दे.
काय नाही घरी जेवाय, वडापाव आज नाही का चारले?
आज नाही ना, आज सर म्हणले घरीच खा म्हणले आजचे दिवस. सर म्हणजे लवकरच गेले ना आज, त्यांची गाडी आली, गाडीत बसली आणि गेले लगेच ते.
हम्म. हम्म.